नमस्कार शेतकरी बंधूंनो, Mahalaxmi Krushi kendra kandalgaon या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. <clears throat> आज आपण कंदलगाव, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर या गावातील श्री डॉक्टर महादेव मल्लिकार्जुन जोकारे यांच्या दोनशे पासष्ट या जातीच्या ऊसाच्या प्लॉटवरती हा एक छोटासा व्हिडिओ आपण बनवत आहोत. नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी डॉक्टर महादेव मल्लिकार्जुन जोकारे, कंदलगाव, दक्षिण सोलापूर.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सत्त्याण्णव सदुसष्ट एकोणसाठ सत्तर त्रेचाळीस.
ओके. आणि आज आपण या प्लॉटवरती जर आपण बघितलं तर हा दोनशे पासष्ट जातीचा ऊस आहे. आणि ह्या डॉक्टर साहेब, तुम्ही आत्तापर्यंत ह्या ऊसाला Mahalaxmi Krushi kendra kandalgaon येथून काय काय ट्रीटमेंट केलं हे थोडंसं आमच्या शेतकऱ्यांना सांगा.
हा दोनशे पासष्ट व्हरायटी आहे आणि सहा फुटीचं हे लागण आहे.
ओके.
आणि ड्रेंचिंग आपण बारा एकसष्ट आणि रूट हा ह्युमिक ॲसिड त्याची ड्रेंचिंग केलेलं आहे.
Humic acid. ओके.
आणि त्यानंतर nano urea, nano D A P त्याचा आणि ऑक्साईड बेसचे जे झिंक आणि बोरॉन आहेत मोजा कंपनीचे, ते आपण या ठिकाणी स्प्रे केलेलं आहे.
Okay ओके okay ओके
त्यानंतर परंतु बेसल डोस आजपर्यंत नव्वद शंभर दिवस झाले, परंतु बेसल डोस अजूनपर्यंत दिलेला नाही.
okay ओके. म्हणजे जवळपास आपण जर बघितलं तर ही लागण नोव्हेंबर महिन्याची लागण आहे आणि आत्तापर्यंत किंवा लागण करताना देखील तुम्ही कोणत्याच प्रकारचा बेसल डोस याला वापरलेला नाही आहे.
बेसल डोस दिलेला नाही. हो
म्हणजे रासायनिक खताचा कमीत कमी वापर, कमीत कमी म्हणण्यापेक्षा वापरच न करता पण ऊस हे चांगल्या पद्धतीने आपण आणू शकतो ह्याचं एक उत्तम उदाहरण आपण श्री डॉक्टर महादेव मल्लिकार्जुन जोकारे यांच्या ऊसाच्या प्लॉटवरती आपण पाहू शकता. तर आपण नोव्हेंबर महिन्यामध्ये याची लागण केली, त्याच्यानंतर जवळपास एक महिन्यानंतर आपण ड्रिंचिंग घेतली.
हो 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 ऊस उगवून आल्यानंतर ड्रेंचिंग केलेलं आहे.
उगवून आल्यानंतर जवळपास महिन्यानंतर एक ड्रिंचिंग घेतलेलं आहे आणि त्यानंतर एक फवारणी जी आहे तर ती टॉनिकची जवळपास एक महिना झाला असेल आपण टॉनिकची स्प्रे करून, तर महिना झालेला आहे.
हो हो महिना महिना झाला.
तर आपण टोटल आपलं क्षेत्र किती आहे सर हे ऊसाचं लागण केलेलं?
आता सध्या अडीच एकर आहे, अडीच एकरचा प्लॉट आहे.
अडीच एकर. ओके, अडीच एकरचा प्लॉट आहे. आणि तुम्हाला ड्रिंचिंग आणि स्प्रे याच्याबद्दल जे काही अनुभव आले त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
ड्रेंचिंग दिल्यामुळं एकतर फुटवे जास्त निघतात आणि एकसारखे फुटवे येतात. आणि स्प्रे दिल्यानंतर त्याची इफिशियन्सी आहे खताची, ते मला वाटतं नव्याण्णव टक्के इफिशियन्सी त्याची असते. आणि ड्रेंचिंगचं सुद्धा इफिशियन्सी जास्त आहे. आपण बेसल डोस टाकण्यापेक्षा कधीही ड्रेंचिंग हा जो माध्यम आहे ते कधी वापरलं तरी चांगलं.
ओके ओके. म्हणजे रासायनिक खताबद्दल आज जर आपण बघितलं तर शेतकरी भरमसाठ अशा पद्धतीची रासायनिक खतं शेतामध्ये टाकतात, तरीही त्यांना म्हणावे तसे रिझल्ट मिळत नाहीत. मग हे जे रासायनिक खतं वापरणाऱ्या शेतकऱ्यांसाठी तुमचं एक त्याला आपण अनुभव म्हणूया किंवा त्यांच्यासाठी एक विशेष बाब अशी तुम्ही काय सांगू शकाल?
ड्रेन्चिंग कधीही चांगलं आणि स्प्रे कधीही चांगलं.
ओके
ज्यावेळेला गरज आहे त्याप्रमाणे आपल्याला त्याला खत देता येतं.
ओके
बेसल डोसनं काय होतं की गरज नसताना ज्यावेळेला आपण टाकतो, परंतु त्याची इफिकेसी कमी होते, एकतर इव्हॅपोरेशन होतं खताचं वगैरे. परंतु ड्रेन्चिंग आणि स्प्रे कधीही चांगलं.
ओके. म्हणजे रासायनिक खताबद्दल जे काही आपल्या रानामध्ये टाकल्यानंतर जे काही लागू होण्याचं प्रमाण आहे ते खूप कमी प्रमाणात आहे. जवळपास चाळीस टक्के हे आपलं लागू होतं आणि साठ टक्के वाया जाते.
हो हो
त्याच्या बदल्यात जर आपण फवारणी केली किंवा ड्रिंचिंग केलं, त्याचे उत्तम असे उदाहरण किंवा त्याचं उत्तम रिझल्ट जर आपण बघितलं तर या ऊसावरती आपल्याला पाहायला मिळतं. फक्त शंभर दिवसाचा हा प्लॉट आहे आणि एक समान अशी झालेली वाढ आहे. तर तुम्हाला जे काही महा महालक्ष्मी कृषी केंद्र कंदलगाव यांच्याकडून जे मार्गदर्शन मिळालं त्याच्याबद्दल तुम्ही समाधानी आहे आणि बाकीच्या शेतकऱ्यांसाठी ह्या प्रयोगाबद्दल तुमचं काय मत आहे?
हो नक्कीच. प्रत्येकाने वापरलं तर बरंच होईल, कारण एकतर आपला रासायनिक खताचा बेसल डोसचा खर्च कमी होईल आणि कमी खर्चात जास्त उत्पन्न निघण्यासाठी नक्की ड्रेंचिंग आणि स्प्रे वापरलं तर बरंच आहे.
ओके ओके. म्हणजे अडीच एकराच्या प्लॉटसाठी तुम्ही आतापर्यंत किती खर्च केला याला?
खर्च एवढं काय नाही, तेवढं ड्रेंचिंगचा खर्च आहे आणि स्प्रे तेवढं घेतलाय.
ओके. जवळपास आतापर्यंत एकरी एक तीन हजार रुपये तुम्ही फक्त खर्च केलेला आहे.
हा, तीन चार हजार
अंदाजे जर बघितलं तर एक तीन ते चार हजार रुपयाचा खर्च आलेला आहे.
खतासाठी.
आणि रिझल्ट जे आहेत तर त्या तुम्ही एकरी दहा पोती खत टाकल्यानंतर पण असा रिझल्ट येणार नाही, असे रिझल्ट आपल्याला इथं पाहायला मिळतील. फुटव्यांची संख्या, काळोखी,
ती ती जाडी जी आहे ती जाडी चांगली.
हो फुटव्यांची जर आपण इथं खाली जाडी बघितली तर खूप अशी सुंदर प्रकारची जाडी आलेली आहे आणि एक समान अशी वाढ आपण या प्लॉटमध्ये पाहू शकता. दोन्ही प्लॉट आहेत इथंच. तर अशाच पद्धतीनं रासायनिक खताचा कमीत कमी वापर करून महालक्ष्मी कृषी केंद्र कंदलगाव यांच्या मार्गदर्शनाने तुम्ही कमीत कमी खर्चामध्ये आपला ऊसाचा प्लॉट जो आहे तर तो डेव्हलप करू शकता. आणि हे जे शेतकऱ्यांनी आपल्याला आता वेळात वेळ काढून त्यांचं मनोगत दिलं त्याबद्दल त्यांचे आभार. धन्यवाद.